मित्रांनो, एक मुलगा चोरी करण्यासाठी एका घरात घुसला होता. मात्र त्या घरात घुसल्यानंतर त्याची नियत बदलली होती. त्याचा चोरी करण्याचा उद्देश, तो ज्या उद्देशाने त्या घरात घुसला होता तो उद्देश पूर्णपणे बदलून त्याच्या मनात आता वेगळे विचार यायला लागले होते. कारण तो ज्या घरामध्ये घुसला होता त्या घरामध्ये फक्त एक 35 वर्षांची महिला होती, जी एक विधवा वाटत होती. कारण तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नव्हतं, कपाळावरती कुंकू नव्हतं. त्या चोराने संपूर्ण घर बघितलं होतं, त्या घरामध्ये ती महिला सोडून दुसरं कोणीच नव्हतं. मात्र जेव्हा त्या चोराने त्या महिलेकडे बघितलं, ती महिला साधारण 30 ते 35 वयातील स्त्री वाटत होती. त्या महिलेची सुंदरता इतकी जास्त होती की तिची सुंदरता बघून चोरी करायला आलेला मुलगा त्या ठिकाणी घायाळ झाला होता. तिच्या सुंदरतेचा दिवाना बनला होता आणि आता त्याच्या मनात त्या महिलेविषयी वाईट विचार येऊ लागले होते. तो जेव्हा संपूर्ण घरात बघून घेतो, त्यानंतर घराचा दरवाजा आतमधून लावून घेतो. त्या महिलेच्या बेडवरती जाऊन बसतो. महिला गाढ झोपलेली होती आणि आता तो मुलगा तिला बॅड टच करू लागतो. तिच्या अंगावरून हळूवार हात फिरवू लागतो आणि तिला चौफेर स्पर्श करू लागतो. मात्र त्या महिलेला तिच्या घरामध्ये कोणी आलेलं आहे आणि तिला टच करत आहे असा आभास होतो. ती महिला घाबरून त्या ठिकाणी डचकून उठते. मात्र तिला असं डचकून उठल्या कारणाने तो जो मुलगा असतो तो देखील घाबरून जातो. तो तिच्या बेडच्या खाली जाऊन त्या ठिकाणी लपून बसतो. महिला इकडे तिकडे बघते, महिला झोपेतच असते. आणि त्यानंतर ही 35 वर्षांची विधवा महिला, जिचं नाव रुबी असतं, ही रुबी थोडं पाणी पिते आणि नंतर पुन्हा बेडवरती झोपून जाते. आणि त्यानंतर त्या घरामध्ये काय होते, काय आहे संपूर्ण प्रकरण आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, स्वप्निल क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते उत्तराखंडमधून. उत्तराखंड जिल्ह्यामध्ये एक छोटंसं गाव असतं. ते गाव अगदी डोंगर दऱ्यांमध्ये विसावलेलं असतं. त्या गावामध्ये इनमिन 25 ते 30 घरे असतात. डोंगर इलाका असल्यामुळे लोकांनी दूर दूर अंतरावरती आपले घरं बांधलेली होती. त्या गावामध्ये प्रत्येकाला थोडी थोडी जमीन होती. या कारणामुळे तेथे दाट लोकवस्ती नव्हती. तेव्हा त्याच गावाशेजारी राहणारा एक मुलगा विचार करतो की या गावामध्ये आज रात्री चोरी करूयात. आणि चोरी करण्याच्या उद्देशाने तो मुलगा, ज्याचं नाव मुकेश असतं, हा मुकेश चोरी करण्याच्या उद्देशाने त्या डोंगर इलाक्यातील गावामध्ये घुसतो. इनमिन 30 घरं असतात. तो मुलगा रात्रीच्या वेळी त्या गावात घुसलेला असतो आणि एका घरामधून चोरी करतो, दागदागिने आणि काही रोख रक्कम.
एवढी सर्व चोरी केल्यानंतर त्या घरातून बाहेर पडतो आणि जेव्हा घड्याळात बघतो की आता 2 वाजलेले आहेत. मुकेश विचार करतो की आता फक्त 2 वाजलेले आहेत, अजून आपल्यासाठी खूप रात्र आहे, का ना या रात्रीचा आपण फायदा घेऊ आणि आणखी एखाद्या घरामध्ये चोरी करू. या उद्देशाने मुकेश त्याच गावातील आणखी एका घरामध्ये प्रवेश करतो. मात्र त्या घरामध्ये प्रवेश केला असता जेव्हा त्या घरामध्ये तो चौफेर इकडे तिकडे बघू लागतो, त्याला त्या घरामध्ये काहीही सापडत नाही जे चोरी करण्याच्या लायकीचे आहे. मात्र जेव्हा तो त्या घरामध्ये फिरत असतो तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसतो, कारण त्या घरामध्ये कोणीही राहत नव्हते. फक्त एक महिला होती जी तिच्या बेडवरती झोपलेली होती. त्याला आश्चर्य वाटते की एवढ्या मोठ्या घरामध्ये फक्त ही एकटी एक महिला आहे. त्या घरामध्ये त्याला कसलीही वस्तू भेटत नाही. मात्र जेव्हा तो त्या महिलेकडे बघतो, ती बेडवरती झोपलेली असते. त्या महिलेकडे बघून मुकेशची नियत खराब होते. मुकेश विचार करतो की या घरामध्ये एकटीच महिला आहे आणि खूप सुंदर आहे. मुकेशला वाटते का नाही आपण या महिलेचा फायदा घेऊ. असा विचार करून मुकेश त्या महिलेजवळ जातो. महिलेला बघतो तर महिला खूप सुंदर असते, विधवा महिला असते, वय साधारण 35 वर्ष असावे. मुकेश त्या महिलेच्या बेडजवळ जातो आणि तिच्या बेडवरती बसतो, तिला हळूवार स्पर्श करू लागतो. मात्र थोड्या वेळाने त्या महिलेला त्याच्या टचमुळे जाग येते. ती महिला डचकून उठते. तर मुकेश त्या ठिकाणी गडबडतो आणि तो त्या महिलेच्या बेडखालीच त्या ठिकाणी लपून बसतो. आता महिला उठते, आजूबाजूला बघू लागते. ती सर्वत्र बघते, कारण तिला संशय आलेला असतो की आपल्या घरामध्ये कोणी घुसलेलं तर नाही. मात्र तिने चौफेर शोधल्यानंतरही तिला कोणीही त्या ठिकाणी दिसलं नव्हतं. त्यामुळे ती महिला, जिचं नाव रुबी असतं, ती रुबी पाणी पिते आणि पुन्हा त्या बेडवरती जाऊन झोपून घेते. मात्र रुबीला झोपण्यासाठी आता अर्धा तास गेला होता आणि रुबीच्या बेडखाली मुकेश लपलेला होता. या मुकेशला देखील त्या ठिकाणी गाढ झोप लागलेली होती. नोव्हेंबरचा महिना होता, खूप थंडीचा मोसम होता आणि थंडीच्या दिवसांमध्ये गाढ झोप लागत असते. मुकेशही रात्रभर जागलेला होता, त्यामुळे त्याला थकवा आलेला होता आणि तो त्या रुबीच्या बेडखालीच त्या ठिकाणी गाढ झोपी गेला होता. आता रुबी देखील तिच्या बेडवरती झोपली होती. जेव्हा सकाळ होते तेव्हा ते जे गाव असते तो डोंगरी इलाका असतो, त्यामुळे शौचासाठी तेथे कोणतेही बाथरूम वगैरे नव्हते आणि तेथील महिला पुरुषांच्या अगोदर उठत होत्या, कारण शौचासाठी त्यांना खूप दूरवर जावे लागत होते. रुबी ही उठली होती आणि त्यानंतर रुबी देखील शौचासाठी दूरवर गेली होती. तिकडे गेल्यानंतर जेव्हा महिलांची या रुबीला भेट झाली तेव्हा महिला रुबीला बोलू लागल्या की आपल्या गावामध्ये रात्री चोरी झाली आहे आणि एका घरामधून 5 लाख रुपयांचं सामान चोरी झालेलं आहे. जेव्हा रुबी हे सर्व ऐकते तेव्हा रुबीला धक्का बसतो, कारण रुबीला देखील रात्री जाग आली होती. रुबीला वाटलं होतं की तिला कोणीतरी टच करत आहे.
मात्र तिने चौफेर बघून तिला कोणी दिसलं नव्हतं. आता रुबीला थोडी खात्री पटू लागली होती. रुबीला वाटत होतं की माझ्याही घरात तो चोर कदाचित आला असावा. आणि त्यानंतर रुबी पुन्हा आपल्या घरात येते. घरात आल्यानंतर ती चौफेर नजर मारू लागते, इकडे तिकडे शोधू लागते. तेव्हा तिला तिच्याच बेडखाली मुकेश तो अननोन व्यक्ती झोपलेला दिसतो. जेव्हा जेव्हा रुबी त्याला बघते त्या ठिकाणी ती खूप घाबरते, ओरडण्याचा प्रयत्न करते. मात्र नंतर रुबी विचार करते की जर मी इथे ओरडले, लोकांना बोलावले तर लोक म्हणतील की हा चोर रात्रभर रुबीच्या रूममध्ये झोपलेला होता. या चोराने रुबीसोबत काय काय केले असेल, त्यामुळे माझीच बदनामी होईल. या हेतूने रुबी त्या ठिकाणी ओरडत नाही. उलट ती तिच्या घराचा दरवाजा आतमधून बंद करून घेते आणि त्यानंतर एक काठी घेते आणि त्या चोराला बेडखाली टोचू लागते. मुकेश त्या ठिकाणी गाढ झोपी गेलेला होता आणि ती काठी त्याला लागत होती. त्यानंतर तो मुकेश उठतो आणि त्या ठिकाणाहून पळ काढू लागतो. मात्र जेव्हा तो पळून जाऊ लागतो तेव्हा दरवाजा रुबीने लावून घेतलेला होता आणि रुबीने त्याला आवाज देऊन थांबवलं होतं. आता त्यानंतर घाबरलेला मुकेश रुबीच्या पायांवरती पडतो आणि तिची माफी मागू लागतो. तिला सर्व हकीकत सांगतो. मी तुमच्या घरामध्ये आलो होतो, मात्र मी तुमच्या घरातून काहीही चोरी केली नाही. जर तुम्ही लोकांना सांगितले की मी इथे आहे तर हे लोक मला खूप मारतील. रुबी मुकेशची सर्व गोष्ट ऐकतच असते. तितक्यात तिला बाहेरून गावातील लोकांचा आवाज येऊ लागतो. त्यानंतर रुबी पटकन मुकेशला सांगते की तू जरा आडोशाला थांब. आणि त्यानंतर रुबी बाहेर जाते आणि बाहेरून घराचा दरवाजा लावून घेते आणि त्यानंतर गावातील लोकांसोबत चर्चा करू लागते. गावातील लोक रुबीला म्हणतात की वहिनी, रात्री चोर आलेला होता आणि तो चोर अजूनही गावातून बाहेर गेलेला नाही. कदाचित तो चोर कुठेही असू शकतो, तुम्ही सावध राहा. आणि यानंतर रुबी म्हणते की चोर चोरी केल्यानंतर गावात का थांबेल, तो निघून गेला असेल. मात्र लोक म्हणतात की या गावामध्ये येणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती एक CCTV camera लावलेला आहे. त्या कॅमेरामध्ये स्पष्ट दिसलेला आहे की तो चोर चोरी करण्यासाठी गावात तर घुसला, त्याने एका घरामधून चोरी केली, मात्र तो चोर गावातून बाहेर गेलेला नाही, कारण या गावामध्ये येण्या जाण्याचा एकच मार्ग आहे, दुसरा कोणताही मार्ग नाही. त्यामुळे तुम्ही सावध राहा आणि तुम्हाला जर असं काही संशयास्पद वाटलं तर आम्हाला आवाज देऊन कळवा. आणि अशा प्रकारे रुबी म्हणते की ठीक आहे. आणि त्यानंतर ही रुबी पुन्हा घरामध्ये येते आणि आतमध्ये आल्यानंतर आतून दरवाजा लॉक करते. त्यानंतर तो मुकेश पुन्हा रुबीच्या पायांवरती पडतो आणि रुबीला म्हणतो की कृपया माझं नाव या लोकांना सांगू नका, कारण हे लोक मला खूप मारतील. आता रुबी देखील विचार करते की खरंच या चोराचं नाव लोकांना जर सांगितलं तर लोक याला इतकं मारतील की हा जिवंत राहणार नाही, कारण या अगोदर या गावामध्ये चोरी झाली होती तेव्हा लोकांनी त्या चोराला इतकं मारलं होतं की त्या चोराचा जागीच मृत्यू झाला होता. मात्र रुबी खूप घाबरलेली असते, तिलाही तिच्या इज्जतीची पर्वा असते, तिची इज्जत या ठिकाणी बदनाम होऊ शकते. त्यामुळे रुबी म्हणते की तू लवकरात लवकर या ठिकाणाहून निघून जा, नाहीतर तुला जर कोणी माझ्या घरी बघितलं तर माझी खूप बदनामी होईल आणि मला या गावात राहण्याच्या मी लायकीची राहणार नाही. त्यानंतर मुकेश म्हणतो की कृपया मॅडम मला माफ करा, परंतु मला आजचा दिवस येथे थांबू द्या. जशी रात्र होईल तसं मी इथून निघून जाईल, कारण दिवसा जर मी या ठिकाणाहून निघलो तर लोक बाहेर दांडे कुऱ्हाडी घेऊन फिरत आहेत, त्यांच्या जर मी तावडीत आलो तर ते मला मारून टाकतील. आणि अशा प्रकारे रुबीला देखील त्याची दया येते आणि रुबी म्हणते की ठीक आहे. आणि रुबी त्याला एक रूम दाखवते. त्या रूममध्ये मुकेश जातो आणि रुबी त्यानंतर त्या रूमला बाहेरून लॉक लावून घेते. लॉक लावल्यानंतर रुबी चहा नाश्ता करते आणि रुबीच्या मनात विचार येतो की हा जो मुलगा आहे याला देखील भूक लागलेली असेल, कारण रात्रीपासून तो काही जेवण केलेलं नसेल. त्यामुळे रुबी त्याला जेवण देण्यासाठी जाते, त्याच्या रूमचा ताला खोलते आणि त्याला जेवण देते. त्यानंतर मुकेश जेवण करतो आणि ही रुबी पुन्हा त्या रूमचा लॉक लावून घेते. आणि अशा प्रकारे संध्याकाळ होते. संध्याकाळच्या वेळी रुबीच्या घरी तिच्या शेजारी राहणाऱ्या काही महिला येतात. त्या नेहमी रुबीसोबत बोलण्यासाठी येत होत्या, त्यामुळेच रुबीला खूप भीती वाटत होती. त्या महिला येतात आणि त्यानंतर त्या चोराबद्दलच चर्चा सुरू होते. जेव्हा त्या महिला रुबीला म्हणत असतात की त्या चोराने किमान 5 लाख रुपयांचं सामान त्या ठिकाणी चोरी केलं आहे. रुबीला हे ऐकून धक्का बसतो आणि त्यानंतर एका महिलेची नजर तिच्या रूमच्या त्या लॉकवरती जाते. ती महिला विचारते की या रूमला तर तू अगोदर लॉक लावलेला नव्हता, तर आता हा लॉक का लावला? तेव्हा रुबी म्हणते की गावात चोर आलेला आहे, त्यामुळे मी रूमला लॉक लावून घेतला आहे. जर तो माझ्या घरामध्ये आला तर त्याला काही मिळणार नाही. अशा प्रकारे त्या महिला हे ऐकून हसू लागतात आणि म्हणतात की तुझ्या घरामध्ये चोरी करण्यासारखं आहे तरी काय? आणि त्यानंतर सर्व बोलणं झाल्यानंतर त्या महिला त्या ठिकाणाहून निघून जातात. आता रात्रीचे 8-9 वाजतात आणि 9 वाजल्यानंतर रुबी त्या रूमचा दरवाजा खोलते. दरवाजा खोलल्यानंतर मुकेश बाहेर येतो आणि त्यानंतर रुबी ह्या मुकेशला विचारते की तू गावातील घरामधून 5 लाख रुपये का चोरी केले? तेव्हा मुकेश म्हणतो की नाही, मी 5 लाख रुपये चोरी केलेले नाही, तर फक्त 25,000 रुपये आणि हे काही लहान मुलांचे दागिने आहेत. त्यावरती रुबी म्हणते, परंतु गावातील महिला तर म्हणत होत्या की 5 लाख रुपयांची चोरी झाली आहे. तेव्हा मुकेश म्हणतो की एखाद्याच्या घरी जर लाख रुपयांची चोरी झाली तर तो 5 लाख रुपये सांगत असतो. आणि अशा प्रकारे रुबीलाही ते खरं वाटतं. आणि त्यानंतर रुबी मुकेशला म्हणते की तू चोरी का करतो? तेव्हा मुकेश म्हणतो की मी चोर नाही आहे, मी याच्या अगोदर कोणतीही चोरी केलेली नाही, मात्र मला जुगार खेळण्याचा नाद लागलेला होता आणि त्या जुगारीमध्ये माझे खूप सारे पैसे गेले होते आणि माझ्यावरती कर्ज झाले होते. लोक मला वारंवार कॉल करत होते आणि माझ्याकडे पैशांची मागणी करत होते. मी त्रस्त झालो होतो. मी आत्महत्या करण्याचाही प्रयत्न केला होता, मात्र मी ते करू शकलो नाही. मी विचार केला की या माणसांचे कर्ज कसे उतरावे, तर माझ्या डोक्यात ही आयडिया आली होती आणि त्यानंतर मी आज पहिल्यांदा चोरी केली आहे. मात्र आता मला कळतंय की मी हे असं नाही करायला पाहिजे. मी मेहनत मजुरी करून ते पैसे चुकते करायला पाहिजे. आणि यानंतर रुबीलाही मुकेशची दया येते आणि रुबी त्याला जेवण देते. जेवण वगैरे करून झाल्यानंतर मुकेश म्हणतो की तुमचे खूप उपकार झाले, कारण तुमच्या जागी दुसरं कोणी असतं तर तुम्ही लोकांना सांगून दिलं असतं आणि लोकांनी मला खूप मारलं असतं. तुमच्यामुळे मी वाचलो आहे आणि तुमचे हे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही, कारण मला जे पुढचं आयुष्य मिळालं आहे हे फक्त तुमच्यामुळेच मिळालं आहे. रुबीला देखील छान वाटतं आणि मुकेश निघून जात असताना तिला वाईटही वाटतं. मुकेशने तिला विचारलं होतं की या एवढ्या मोठ्या घरामध्ये तुम्ही एकटे का राहतात? तेव्हा रुबीने सांगितलं होतं की मी माझ्या पतीसोबत या घरात राहत होते, मात्र पती हा दारू पिणारा होता, खूप दारू प्यायचा आणि दारू पिलेला असताना एकदा त्याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि 2 वर्षांपूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून मी एकटीच या घरामध्ये राहते. आणि अशा प्रकारे दोघे एकमेकांना बाय बाय करून त्या ठिकाणाहून मुकेश निघून जातो. मात्र मुकेश त्या गावातून निघून जाताना ज्या घरामधून चोरी केली होती त्या घरामध्ये ते सामान, ते पैसे सर्व फेकून देतो आणि मग त्या गावातून जातो. जसा दुसरा दिवस उगवतो तेव्हा त्या घरवाल्याला त्याचं सर्व सामान, पैसे मिळून जातात आणि त्यानंतर तो संपूर्ण गावाला सांगतो आणि गावही हे विसरून जाते की गावामध्ये कोणी चोर आला होता आणि त्यांनी चोरी केली होती, कारण त्या घरवाल्याचं सर्व सामान त्याला परत मिळालं होतं. आणि रुबीने जेव्हा हे ऐकलं होतं की मुकेशने ते सर्व सामान त्या घरामध्ये परत फेकून दिलं, तर रुबीला देखील खूप बरं वाटलं होतं आणि रुबीला त्या मुकेशची आठवण येत होती. मात्र ही घटना घडून आता 6 महिने गेले होते. 6 महिने झाल्यानंतर एक दिवस रुबी मार्केटमध्ये असताना तिला योगायोगाने मुकेश दिसला होता आणि जेव्हा रुबीने मुकेशला बघितलं तेव्हा रुबीला डायरेक्ट त्याच्या गळ्यामध्ये पडावं वाटलं, त्याला कडकडून भेटावं वाटलं होतं. मात्र लोक काय म्हणतील या भीतीने तिने तसं केलं नाही आणि त्यानंतर ती मुकेशला म्हणाली की एवढं सर्व आपल्यामध्ये घडून गेलं असतानाही तू मला भेटला का नाही, तू पुन्हा मला भेटण्याचा प्रयत्नही केला नाही. तेव्हा मुकेश म्हणतो की मी जसा त्या दिवशी तुमच्या घरातून गेलो त्यानंतर जेवढे मी चोरीचं सामान होतं ते सामानही त्या घरवाल्याचं परत त्या ठिकाणी ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर माझ्यावरती जे कर्ज होतं ते कर्ज चुकतं करण्यासाठी मी देहराडूनला जाऊन मेहनत मजुरी करत होतो आणि आता माझ्यावरती कोणतंही कर्ज नाही, मी आता कोणतीही चोरी करत नाही, मी आता खूप खुश आहे. मात्र तुम्ही कशा आहात? तेव्हा रुबी म्हणते की मी पहिले जशी होते तशीच आताही आहे. मी पहिलेही एकटी होते आणि आताही एकटीच आहे. अशा प्रकारे मुकेशलाही तिच्या मनातल्या काही गोष्टी कळू लागतात. आणि 2020मध्ये ही घटना घडली होती. 2023मध्ये रुबी आणि मुकेशने लग्न केले होते आणि दोघेही एकत्र संसार करू लागले होते. अशा प्रकारे एक चोर एक चांगला माणूस बनला होता आणि एका चांगल्या महिलेने त्याच्यासोबत लग्न केलं होतं. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करण्याचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच घटना, crime stories नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.